नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपल्या सर्वांना स्कूल मॅपिंग करायचं आहे बदलीसाठी. तर आपण स्कूल मॅपिंग कसं करायचं ते पाहूया. सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपल्याला समोर इथं आपल्या मेल ID दिसतो आहे किंवा फोटो दिसतो आहे, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर प्ले प्रोटेक्टमध्ये जावा. त्यानंतर सेटिंगमध्ये हे जे आपल्याला दोन आयकॉन दिसते ते आपल्याला ऑन आहे, ते आपल्याला ऑफ करायचे. त्याच्यावरती क्लिक करा. या ठिकाणी टर्न ऑफ दाबा. त्यानंतर आपल्या मोबाईलचा पासवर्ड या ठिकाणी विचारला जातो आहे. मोबाईलचा पासवर्ड टाकल्यानंतर हे दोन बटन आपल्याला ऑफ झालेले दिसेल. त्यानंतर आपण जे आपल्याला व्हॉट्सअपला जी ॲपची लिंक शेअर केली होती त्याच्यावरती जावा. हे ॲप डाउनलोड करून घ्या. ॲप डाउनलोड होत आहे. डाउनलोड झाल्यानंतर हे ॲप ओपन करा. इन्स्टॉल म्हणा, ओपन. तर जे सगळे इन्स्ट्रक्शन येत आहे ते सगळ्याला अलाव करा. पॉपअप ऑन करा. Okay, file using the app, file using the app, allow, allow to all. या ठिकाणी आपला जो UDISEला मोबाईल नंबर आहे मुख्याध्यापकाचा, तो मोबाईल नंबर टाका. लॉग इन म्हणा. या ठिकाणी जो नंबर आहे तोच जर टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन केल्यानंतर पासवर्ड येईल, तो पासवर्ड टाका. आणि त्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती स्कूल मॅपिंग दिसेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण जेव्हा शाळेमध्ये जाईल त्याच्यावरती मॅपिंगवरती क्लिक करून आपल्या शाळेमधले फोटो त्याच्यावरती पुढच्या बाजूचे मैदानाचे वगैरे अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारे आपण स्कूल मॅपिंग करू शकता. धन्यवाद.